काय सांगाल, तुम्ही देखील प्रचार प्रचार रॅलीत सहभागी झालेला आहात, काय भावना आहे?
भाजपचा कार्यकर्ता आहे, रॅलीमध्ये तर सहभागी होणारच ना. आणि खासदारांची रॅली आहे, खासदार झालेत मुरली अण्णा, त्यामुळे रॅलीत ही विजयी रॅली आहे. चार तारखेला होणार ती भव्य रॅली होणार आहे. हे झलक आहे त्याची. फक्त कसब्यातनं फिरणारे आम्ही प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरा असे दोन प्रभाग आज आपण पदयात्रा रॅलीमध्ये कव्हर करणार आहोत. विविध मतदारांना भेटणार आहोत, विविध मंडळांना भेटी देणार आहोत, काही संस्था आहेत त्या ठिकाणी अण्णा जाणार आहेत, असा कार्यक्रम आहे.
आणि एकूणच तसं बघायला गेलं तर भाजपचे कुठले कुठले पदाधिकारी आता ह्या रॅलीमध्ये सहभागी
सगळे पदाधिकारी होणार ना. हो का, आमचे आरपीआयचे मंदार भाऊ जोशी आहेत, स्वराताई बापट आहेत. ओ वहिनी वाईट.
अं, ताई, तुम्ही देखील सहभागी झाला आहात, काय भावना आहे?
खूप छान, खूप चांगला अ, प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि अ, मुरली अण्णा प्रचंड बहुमताने विजय होईल. पुण्याचे सीट पूर्ण राज्यामध्ये अतिशय चांगले रिझल्ट, एक नंबरला असणारी सीट असेल असं मला वाटतं.
नक्कीच. अं, मंदार दादा, काय सांगताल, काय भावना आहे? तुम्ही देखील आरपीआय कडून रॅलीमध्ये सहभागी झालेला आहात.
पण बघताय, महायुतीचे सर्वच उमेदवार या ठिकाणी एक दिलाने काम करतायत. मुरली अण्णांसाठी आदरणीय आठवले साहेबांच्या आदेशानुसार निळा जनसागर या रॅलींमध्ये लोटत असतोय आणि आपण बघतोय की आदरणीय गिरीश भाऊ बापट यांना श्रद्धांजली व्हायची असेल तर पुणेकर नागरिक नक्कीच मुरली अण्णांना मोठ्याच्या मोठ्या मताधिक्याने पाठवणार आहेत आणि हीच आदरणीय गिरीश भाऊ बापटांना श्रद्धांजली असणार आहे. आणि आपण बघताय, संपूर्ण महाराष्ट्रात हेच वातावरण आहे आणि आपण बघतोय समोरचा उमेदवार त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं. आपण म्हणतोय आपण पण यामध्ये नुसते कार्यकर्ते नाहीत, नागरिक देखील उत्साहाने सहभागी होत आहेत आणि हेच त्या तेरा तारखेला हेच नागरिक, हेच कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने जाऊन मतदान करणार आहे आणि चार तारखेला आपल्याला दिसेल पुण्यात न भूतो न भविष्यती अशी विजयी रॅली निघणार आहे.